नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. एक म्हणजे पावसाळी अधिवेशनामध्ये शिक्षण मंत्र्यांना जे काही प्रश्न विचारण्यात आलं आणि त्या प्रश्नांवर अनुसरून त्यांनी जी उत्तरं दिली आणि जी शिक्षक भरतीच्या संदर्भाने अतिशय महत्त्वाची आहेत, त्याचप्रमाणे TET 3च्या संदर्भाने महत्त्वाची आहेत अशी माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर आझाद मैदानामध्ये जे आंदोलन करण्यात आलं टप्पावाढी संदर्भात, त्या संदर्भातली अपडेट आणि तिसरी गोष्ट म्हणजे संच मान्यतेचा GR रद्द करण्यासंदर्भातली जी सुनावणी होती त्याची अपडेट. अशा तीन महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यातील पहिली अपडेट आहे ती म्हणजे जे पावसाळी अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये शिक्षण मंत्री दादा भुसे यांना जे प्रश्न विचारण्यात आले होते त्या प्रश्नांना अनुसरून त्यांनी जी काही उत्तरे दिली आहेत ते आपण अगदी कमी वेळात, परंतु ही 4-5 दिवसांचे सर्व मिळून एकत्रित काढलेले मुद्दे आहेत आणि त्यावर त्यांनी दिलेली उत्तरे ही आत्ता मी सांगत आहेत. यातील आपण जे मुद्दे काढलेले आहेत त्यातून आता पवित्र पोर्टल बंद करा, अपेक्षित भरती होत नाही. म्हणजेच जी पोर्टलवरती भरती चालू आहे ती ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, पवित्र पोर्टल येऊन बरेच वर्ष झाले आणि ज्या पद्धतीने शिक्षक भरती व्हायला पाहिजे त्या पद्धतीने शिक्षक भरती होत नाही, त्यापेक्षा पवित्र पोर्टल बंद करा असं त्यांना सांगण्यात आलं. परंतु शिक्षण मंत्र्यांनी हे स्पष्ट सांगितलेलं आहे की जी पवित्र पोर्टलवरती चालू असलेली शिक्षक भरती आहे ती कोर्टाची केस आणि त्याचे न लागलेले निकाल म्हणजेच तारखेवरती तारीख, जे पाठीमागच्या शिक्षण मंत्र्यांच्या कालावधीत सुद्धा हेच झालेलं होतं की वेगवेगळ्या मुद्द्यांवरच्या आधारे कोर्टामध्ये केस पडते आणि त्याचा निकाल लवकर न लागल्यामुळे त्यावर स्थगिती येते. काही ठिकाणी असणारी स्थगिती, काही ठिकाणी लेट लागलेला निकाल याचा परिणाम म्हणून वेळेत पदभरती झाली नाही किंवा ती लेट झाली. परंतु आत्ता शिक्षक भरतीचे दोन टप्पे अतिशय महत्त्वाचे योग्य रीतीने करण्यात आलेले असे असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयोमर्यादा. आता या वयोमर्यादेच्या संदर्भात शिक्षण मंत्र्यांना सांगण्यात आलं की दरवर्षी योग्य वेळेत दरवर्षी शिक्षकांची पदभरती न झाल्यामुळे त्यांची वयोमर्यादा वय वाढून गेलं आणि त्या विद्यार्थ्यांना संधी मिळत नाही. दरवर्षी रेग्युलरली शिक्षक भरती न झाल्यामुळे, न संधी मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांचं वय वाढलं आणि ते ह्या भरतीतून बाद झाले. परंतु यावर शिक्षण मंत्र्यांनी हे सांगितलं की जे काही पवित्र पोर्टलला शिक्षक भरती चालू आहे त्यातून विद्यार्थ्यांना 2 वर्षाची यामध्ये शिथिलता देण्यात आली होती. 2022मध्ये ही शिथिलता मिळालेली होती आणि त्यानंतर शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यात देखील ही शिथिलता कायम ठेवण्यात आली, जी पहिल्या टप्प्याच्या पहिल्याच ॲडव्हर्टाईजला देण्यात आली होती. म्हणजे त्यांचं वय आधीचं ग्राह्य धरल्यामुळे आपोआपच त्या ठिकाणी त्यांना वयोमर्यादेत सूट मिळते. परंतु आता शिक्षण मंत्र्यांनी येणाऱ्या पुढच्या TET 3च्या आधारे जी शिक्षक भरती होणार आहे त्यावर याचं कुठलंही भाष्य केलेलं नाही. परंतु त्यांनी अजून पुढे जाऊन हा मुद्दा मेन्शन केला की विद्यार्थ्यांना संधी मिळत नाही असं म्हणणं अयोग्य आहे. त्याचं कारण असं, 9वी ते 10वीला कोणतीही किमान मर्यादा या ठिकाणी नाही. म्हणजे तुमचं कमीत कमी वय 18 वर्ष असावं, परंतु जास्तीत जास्त किती वय आहे यावरती कुठल्याही प्रकारची मर्यादा नाही असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं. आता पुढची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांनी जेव्हा सांगितलं की ज्या काही चुका झाल्या असतील किंवा ज्या सुधारणा अपेक्षित आहे, म्हणजे शिक्षक भरतीमध्ये आत्तापर्यंत ज्या पद्धतीने शिक्षक भरती चालू होती त्यामध्ये जर काही दुरुस्ती करायची असेल किंवा अपेक्षित बदल आहे जे योग्य असतील अशा पद्धतीचे बदल तुम्ही आम्हाला सुचवू शकता, सूचना देऊ शकता, त्यात अपेक्षित बदल आम्ही करू शकतो आणि हे कधी करणार तर तिसऱ्या टप्प्यामध्ये करणार असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं. परंतु शिक्षक भरतीचे 2च टप्पे होणार होते. आता ते फक्त एका शब्दामुळे हा प्रॉब्लेम झाला की तिसरा टप्पा होणार आहे का TET 2वर. तर TET 2 ही टप्प्याटप्प्याने होणारी पदभरती होती, परंतु त्यामध्ये पहिला टप्पा झाला आणि त्यामध्ये विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू असे ते राऊंड झाले. त्यानंतर दुसरा टप्पा झाला विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू, आणि याच्यामध्ये जो तिसरा टप्पा असतो तो टप्पा न होता राऊंड होणार आहे. परंतु तो राऊंड हा शिक्षक भरतीची जी प्रोसिजर आहे, मी शिक्षक भरती कोणत्या पद्धतीने होते यावरती व्यवस्थित व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यामध्ये टप्पेसुद्धा मेन्शन केलेत आणि राऊंडसुद्धा मेन्शन केलेले आहेत. तर यावरती तिसरा राऊंड होत असतो तो गैरहजर, अपात्र, रिक्त जागांचा आणि कन्व्हर्टेड राऊंड एक होत असतो. अशा प्रकारचे ते तिसऱ्या प्रकारचा राऊंड होतो. परंतु तिसरा टप्पा न पडता आता थेट जे TET 3 आहे त्यावरती जी संच मान्यता ठरेल आणि रिक्त पदांचा अहवाल येईल ती पवित्र पोर्टलला त्या जागा येतील. म्हणजे TET 3वरती पुढचे पदं भरली जातील, परंतु TET 2च्या माध्यमातून अपात्र, रिक्त, गैरहजर किंवा ही जी बाकीची उर्वरित पदभरती आहे ती TET 2च्या माध्यमातून होईल. म्हणजे याचा अर्थ आता तिसरा टप्पा होणार आहे का तर नाही, तिसरा टप्पा होणार नाही, तिसरा राऊंड या ठिकाणी होणार आहे, जो अपात्र, रिक्त आणि कन्व्हर्टेड राऊंड असतो तो.
त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे अल्पसंख्याक पदभरती असते त्या पदभरतीला या ठिकाणी 80% पदभरतीला मान्यता मिळालेली आहे. आता याआधी शिक्षकांच्या पदभरतीला 80% मान्यता मिळालेली, कारण कृती आराखडा पूर्ण नव्हता म्हणून शिक्षकांच्या पदभरतीला 80% मान्यता मिळाल्यानंतर सुद्धा 10% पदकपात करून ठेवण्यात आले होते आणि 70% पदभरती झाली होती. आत्ताच्या पदभरतीमध्ये 80% ही अल्पसंख्याकांना मान्यता मिळालेली आहे. आता अल्पसंख्याक म्हणजे काय ते सुद्धा मी व्यवस्थित मेन्शन केलेलं आहे. तर 80% त्यांची मान्यता मिळालेली आहे आणि पोर्टलला जी पदभरती होते ही शिक्षक पदभरती 100% मान्यता मिळालेली आहे आणि त्याचा अहवाल हा सादर करण्यात आलेला आहे डिपार्टमेंटला. आता डिपार्टमेंटला त्याचा अहवाल सादर केल्यानंतर यानंतर मात्र जी पदभरती होणार आहे पुढे ती 100% पदभरती होणार आहे. आणि त्यानंतर आता TET जी 3 आहे त्या TET 3मध्ये अपेक्षित बदल करू असं त्यांनी सांगितलं. त्याचं कारण असं की हा एक अधिवेशनामध्ये मुख्य करून उपस्थित केला गेलेला प्रश्न आणि जो तथ्य आहे जे विद्यार्थी देखील कमेंटमध्ये वारंवार बोलत होते की काही विद्यार्थ्यांची निवड ही 4-4 वेळेस एका एका विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, त्यांना पुन्हा पुन्हा संधी मिळते आणि भलेही ते त्यांच्या मार्क्सवर त्यांच्या पात्रतेवरती निवडले गेल्यामुळे एकाच पदासाठी त्यांची 4-4 वेळेस वेगवेगळ्या जागी त्यांची निवड झाल्यामुळे त्यांच्या खालचे जे विद्यार्थी असतात त्यांना त्या ठिकाणी संधी भेटत नाही. तर एका विद्यार्थ्याची एका जागेसाठी एकदाच निवड करण्यात यावी असं शिक्षण मंत्र्यांना सांगितलं. परंतु शिक्षण मंत्र्यांनी हे सांगितलेलं आहे की त्यांची निवड सेम जागेला न होता त्याच्या पुढच्या पदासाठी जर होत असेल तर तो विद्यार्थी त्याच्या क्वालिफिकेशननुसार तो पात्र असतो आणि हेच नियम सांगतो. आता यामध्ये जर बदल करायचा असेल का एक विद्यार्थी असेल आणि तो ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी असा 3-3 4-4 वेळेस, कारण जेवढे टप्पे पडले विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू, पुन्हा दुसऱ्या टप्प्यात विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू असे त्या विद्यार्थ्याची निवड होऊ शकतो. पण ह्या विद्यार्थ्याची चूक होत नाही या ठिकाणी, कारण तो त्याच्या पात्रतेनुसार इकडे पुढे गेलेला असतो. आता यात जर बदल करायचा असेल तर यादी लावताना ती डिसेंडिंग ऑर्डरमध्ये आधी लावावी लागेल. म्हणजेच काय, तर आधी वरच्या म्हणजे आधी 9वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांची निवड करावी, त्या विद्यार्थ्यांसाठीची शिक्षक पदभरती करावी लागेल, मग 6वी ते 8वीची पदं भरावी लागतील आणि मग 1ली ते 5वीची शिक्षकांची पदं, म्हणजे अशा रिव्हर्स पद्धतीने ती पदं भरावी लागतील. त्याने काय होईल की टीचरांना म्हणजेच अभियोग्यताधारकांना आधीच उच्च लेवलचं त्यांना पद मिळून जाईल, जेणेकरून ते खालच्या पदासाठी पात्र राहणार नाहीत आणि मग त्या ठिकाणी त्यांना परमिशन देऊ नये. मुळातच त्यांना परमिशन का भेटते, त्यांना प्रिफरन्स देण्यासाठी परमिशन का भेटते, कारण त्यांची निवड 1 ते 5ला झालेली असते आणि त्यांना निवड 6 ते 8 किंवा 9 ते 10साठी किंवा 11 ते 12 त्यांचं क्वालिफिकेशन असेल त्याप्रमाणे, आणि ह्या सगळ्यामुळे त्यांना प्रिफरन्स देण्याची संधी मिळते. पण जर आधीच मोठ्या वर्गासाठी त्यांची निवड करण्यात आली तर मात्र ते खालच्या वर्गांकडे येणार नाही. आणि म्हणूनच दरवर्षी जेवढी पदे रिक्त असतील, एकाच वेळेस मोठ्या प्रमाणात पदभरती करण्यापेक्षा दरवर्षी जेवढी पदे रिकामी असतील दरवर्षी टेट एक्झाम घ्या आणि दरवर्षी पदभरती करा, असं देखील अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं आहे. पुन्हा जे बोगस शिक्षक आहेत तर त्यांच्यावरती कारवाई झाली आहे. आता हा शिक्षकांचा मुद्दा जवळपास अधिवेशनामध्ये जेव्हा जेव्हा शिक्षण क्षेत्राशी संबंधित दादा भुसे साहेबांना प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक प्रश्नांमध्ये हा मुद्दा येतोच. त्यानंतर पुढे आहे की आता ही 100% पदभरतीला मान्यता तर मिळालेली आहे, त्याचा अहवाल सादर केलेला आहे आणि त्यानंतर अल्पसंख्याकांची 80% पदभरतीला मान्यता मिळालेली आहे. आता यामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं की जवळपास तुम्ही फक्त एकाच क्षेत्रावरती 25-25 प्रश्न विचारून झालेले आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता यावरती थोडेसे कमी प्रश्न विचारा, कारण शिक्षक भरतीचा मुद्दाच इतका मोठा आहे की त्यावर इतके मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. त्यानंतर आपला पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे संच मान्यतेचा GR आणि टप्पा अनुदान. आता टप्पा अनुदानाच्या संदर्भात आझाद मैदानामध्ये जे आंदोलन करण्यात आलं होतं तर टप्पा अनुदान देण्यासाठीचं घोषणा मात्र या आधीच्याच अधिवेशनात झाली होती, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. आणि आता शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की याची अंमलबजावणी होईल, त्यांचे पगारसुद्धा दिले जातील आणि त्यांचा टप्पा अनुदानामध्ये जी काही वाढ झालेली आहे ती त्यांना उर्वरित जी राहिलेली वाढ आहे ती सुद्धा देण्यात येईल असं सांगितलेलं आहे. आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे संच मान्यतेचा GR, कारण सगळा खेळ या ठिकाणीच आहे. किती विद्यार्थ्यांना संधी मिळणार, किती विद्यार्थ्यांना संधी मिळणार नाही, किती विद्यार्थ्यांचा नंबर लागणार, हे सगळं हे संच मान्यतेचा GRच ठरवत असतो. कारण एखाद्या ठिकाणी जितक्या जास्त जागा असतात तितक्या विद्यार्थ्यांना संधी मिळते आणि जितक्या कमी जागा असतात तितक्या कमी विद्यार्थ्यांना संधी मिळते. म्हणजे जेवढ्या जास्त जागा येतील तेवढा फायदा अभियोग्यताधारकांना होत असतो. आणि हे ठरवतं कोण, तर हा संच मान्यता ठरवते. संच मान्यता कोण ठरवतं, तर विद्यार्थ्यांच्या पटसंख्येवरती आधारित शिक्षकांची संख्या मोजली जाते. आणि हा जो नवीन GR काढण्यात आला होता यामध्ये शिक्षकांची संख्या कमी दाखवलेली आहे, विद्यार्थ्यांची संख्या वाढवली त्यामध्ये, आणि म्हणून शिक्षकांची संख्या कमी झाली आणि याचा परिणाम झाला तो म्हणजे शिक्षक अतिरिक्त होण्यावरती.
यामध्ये उच्च न्यायालयामध्ये यांनी ही वरती जेवढी काही नावं दिलेली आहेत, शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेले जे संच मान्यतेचे निकष आहेत त्या संदर्भात थोडक्यात ही आमदार आणि खासदार या संदर्भातली ही प्रत्येक शहरातली नावं आहेत. आणि लास्टची लाईन जर तुम्ही बघाल तर उरण, चिपळूण म्हणजे सगळ्याच ठिकाणचे जे मंत्री आहेत, शालेय शिक्षण मंत्री यांची ही नावं टाकण्यात आलेली आहे, कारण त्यांनी ह्या केसमध्ये देखील सहभाग घेतला होता. त्यातून पहिला मुद्दा आहे की 2024-25 करता जो 15 मार्चचा 2024चा जो संच मान्यतेचा सुधारित निकष आहे यावर विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारे शिक्षक मुख्याध्यापकांची पदसंख्या निश्चित केली आहे, हे खरं आहे का? दुसरा मुद्दा आहे की 61 विद्यार्थ्यांमागे 3 शिक्षक असे प्रमाण आता 76 विद्यार्थ्यांनंतर 3 शिक्षक असे असून 6वी ते 8वीसाठी 9वी ते 10वीसाठी शिक्षक मंजुरीबद्दल बदल करण्यात आले आहे, ही बाब खरी आहे का? आणि वरील सुधारणांमुळे राज्यातील सुमारे 25,000 शिक्षक अतिरिक्त ठरून अनेक शाळांमध्ये मंजूर शिक्षक पदसंख्या 0 झाल्यामुळे त्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असल्याचे निदर्शनास आले आहे, हे खरं आहे का? खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि सुधारित संच मान्यतेनुसार केवळ आधार कार्ड असलेल्या विद्यार्थ्यांचीच पटसंख्या ग्राह्य धरण्यात आल्याने सुधारित निकषांविरुद्ध विविध शिक्षक संघटनांनी तीव्र आक्षेप घेतले असून उच्च न्यायालयाने या सुधारित संच मान्यतेस तात्पुरती स्थगिती दिली आहे, हेही खरे आहे का? शिक्षण मंत्र्यांना या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात. आणि असल्यास नवीन संच मान्यतेमुळे बालकांचा शिक्षण हक्क, शाळा जवळ असण्याची गरज, शिक्षकांच्या नोकऱ्यांची सुरक्षित आणि गुणवत्तेवर परिणाम होणार असल्यामुळे सुधारित निकष रद्द करून पूर्वीप्रमाणे संच मान्यता लागू करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली व करण्यात येत आहे, आणि नसल्यास विलंबनाची कारणे काय? म्हणजे केलंय तर तुम्ही काय केलंय आणि नाही केलं तर का नाही केलं? आता शिक्षण मंत्र्यांनी पहिल्याला ह्याला दिलेलं आहे की हो, हा शासन निर्णय काढण्यात आला, हे खरं आहे. दुसरा आहे, दुसरा आणि 3 हे अंशतः खरं आहे, पूर्णपणे खरं नाही आणि पूर्णपणे खोटंही नाही. आता यामध्ये शासन निर्णय आहे 15/3/2024 नुसार पहिली ते आठवीला जो RTE निकष आहे त्यामध्ये 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय ठरतं आणि मागील वर्षी 3 शिक्षक मंजूर असल्यास पहिली व पाचवी करता तिसऱ्या शिक्षक पदास 61 विद्यार्थी संख्येपर्यंत संरक्षण देय ठरेल. 15/3/2024च्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे 6वी ते 7वी 8वी गटात किंवा कोणत्याही इयत्तेत 20पेक्षा कमी पटसंख्या असल्यास त्या गटातील किमान एक शिक्षक अनुज्ञेय असून 2024-25च्या संच मान्यता निर्गमित करण्याबाबत 10/3/2025 आणि 26/3/2025 शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अन्वये कळविण्यात आले आहे. त्यामुळे शाळा शिक्षकाविना राहणार नाही. तसेच 15/3/2024च्या शासन निर्णयात 9वी 10वीच्या निकषांमध्ये शिथिलता देण्याच्या अनुषंगाने शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांच्याकडून प्रस्ताव प्राप्त झाला असून या अनुषंगाने शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे. म्हणजे अंशतः त्यामध्ये खरं आहे असं त्यांचं मत आहे. आणि 4 नंबरमध्ये दिलेलं आहे, हे देखील अंशतः खरं आहे, कारण शिक्षण संस्थांमधील अतिरिक्त खोट्या विद्यार्थी संख्येबाबत PV Hardas माजी न्यायमूर्ती माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या अध्यक्षतेखाली समितीने केलेल्या शिफारसीनुसार संच मान्यता निर्धारित करताना आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेतली जाते. शासन निर्णय 15/3/2024 मधील संच मान्यतेच्या सुधारित निकषांच्या अनुषंगाने न्यायालयाने सदर शासन निर्णयाला स्थगिती देण्यात आलेली नाही. ह्या शासन निर्णयाला स्थगिती देण्यात आलेली नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे शिक्षण मंत्र्यांनी. कारण यामध्ये औरंगाबाद अध्यक्षतेची जी समिती आहे त्यांच्या शिफारशीनुसारच हे सांगण्यात आलेलं आहे, कारण काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होत आहे. याचा परिणाम तुम्ही आत्ताच पाहिला असेल, जो की शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा होता त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जागा या मायनस करण्यात आल्या होत्या. जे टोटल पदसंख्या भरण्यात येणार होती त्यात अतिरिक्त शिक्षक यामुळे काही जागा ह्या मायनस करण्यात आल्या होत्या. पाचव्या मुद्द्यात सांगितलेलं आहे, शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने तत्कालीन अपर मुख्य सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन समितीच्या बैठका घेऊन आणि पुणे यांच्या आयुक्त पुणे यांच्याकडून प्राप्त अहवालानुसार जो 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे, संच मान्यतेचे सुधारित निकष करण्यात आले आहे, त्या संदर्भात शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि तो शासन निर्णय 9/10/2024ला जी सुधारणा आहे ती त्यात दर्शवण्यात आलेली आहे. आता हे दोन्हीही शासन निर्णय आपल्याकडे ऑलरेडी एक्सप्लेन केलेले आहेत. आणि नंतर 6 नंबरला दिलेला आहे का त्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण कुठलीही त्यावर कार्यवाही केली नाही असं शिक्षण मंत्र्यांचं शिक्षक कुठलीही कार्यवाही केली नाही असं होऊ शकत नाही असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. कारण 5 नंबरमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही त्यावरती काय उपाय केले, उपाय हे केले की सुधारित निकष लावण्यात आलेले आहे आणि 6 नसेल तर तुम्ही त्यावरती काय कार्यवाही म्हणजे का नाही केली, तर त्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण त्यामध्ये निकष बदलून नवीन GR काढण्यात आला असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
अशा प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती, यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षण मंत्र्यांनी स्वतः देखील हे मान्य केलेलं आहे की आधार आधारित संच मान्यतेमुळे आधार आधारित संच मान्यता करण्यात येते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसार संच मान्यता मोजली जाते आणि या GRनुसार आधार आधारित संच मान्यता मोजायची आणि त्यानंतर बिंदू ठरवायचा असतो आणि त्यामुळे अतिरिक्त शिक्षक झालेले आहे. जे शिक्षक संघटनांनी सांगितलं आहे ते अंशतः या ठिकाणी खरं आहे असं शिक्षण मंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे पवित्र पोर्टल तर बंद होणार नाही, भरती चालू राहणार आहे, परंतु तो तिसरा टप्पा न घेता तिसरा राऊंड लागणार आहे. आणि जो काही आता शालेय शिक्षण विभागाने हा GR सांगितलेला आहे त्याप्रमाणे यामध्ये जे संच मान्यता मोजण्यात येणार आहे या पद्धतीने ती संच मान्यता असेल, परंतु यामध्ये देखील आता अपेक्षित बदल किंवा सुधारणा शिक्षण मंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की काही गोष्टीमध्ये सुधारित बदल हवे असल्यास तुम्ही देखील या सूचना करा आणि त्यावरती पुणे आयुक्त असेल किंवा मोठमोठे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून त्यावरती योग्य तो निर्णय घेतला जाईल आणि जे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने भल्याचं असेल आणि विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी उत्कृष्ट शिक्षक मिळतील अशा दोन्ही गोष्टींच्या भल्याच्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न केला जाईल असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.